सुनील केदार यांना शिक्षा सुनावली गेल्यानंतर लगेच रुग्णालयात दाखल होणं संशयास्पद आहे. पुण्यातील ससून रुग्णालयात ज्या पद्धतीनं ललित पाटीलला तिथल्या अधिष्ठातांनी कारण नसताना दाखल करून घेतलं होतं तसाच हा प्रकार असल्याचा आरोप भाजप नेते Aashish Deshmukh यांनी केला आहे. एवढंच नाही तर या प्रकरणाची वैद्यकीय शिक्षण विभागाने चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान त्यांच्या आरोपावर Vijay Wadettiwar यांनी काय म्हटलं बघूयात.
आणि म्हणून नाशिकच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ललित पाटीलच्या संदर्भामध्ये तिच्या अधिष्ठातांनी जे काही केलं त्याच पद्धतीचा सुगावा इथे येतो आहे का, हा खऱ्या अर्थाने जनतेतला प्रश्न आहे. त्यांची डोकेदुखी एवढी कशी वाढली की त्यांना आता आज पंचवीस तारीख आहे, तीन चार दिवस झाले तरी त्यांना ॲडमिटच ठेवावं लागतं आहे. हा खऱ्या अर्थाने एक त्याच्यावर संशोधन व्हावं या दृष्टीचा हा प्रश्न आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून याची सखोल चौकशी व्हावी अशी देखील मी त्यानिमित्ताने मागणी करतो आहे.
ज्यावेळेस सुधीर पारवेंना सजा झाली, स्थगिती मिळेपर्यंत त्यांची आमदारकी चोवीस तासात रद्द केली नाही. बच्चू कडूंच्या संदर्भात स्थगिती मिळेपर्यंत रद्द झाली नाही. सुनील केदारांच्या संदर्भात होते. यातच त्याचं उत्तर आहे की सुनील केदार नागपूर जिल्ह्यात ज्या ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये त्यांचं वर्चस्व होतं, सर्व निवडणुका त्यांनी एकतर्फी जिंकल्या. जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. ग्रामीण भागामध्ये Congress च्या शिवाय सुनील केदारांनी भाजपला उभं राहू दिलं नाही. त्याचा बदला त्यांनी घेतला. बदला घेऊन घाईघाईमध्ये आमदारकी रद्द केली.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.